Hello what's up guys, we are the another blog. तुम सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. सो आज आपण चाललोय दर्शनाला आणि आज खास म्हणजे नागपूरवरून मित्र आलेला आहे. सो त्याला दर्शनाला घेऊन आज चाललेलो आहे, कारण तो म्हणजे ना मामाच्या पोराला भेटायला आला होता शिर्डीला, कारण तो आर्मीमध्ये आहे आणि दोन दिवस पूर्वी येईल होता. मग त्याला भेटायला हा येईल होता चंद्रपूरवरून स्पेशल त्याला भेटायला होतं, कारण एका अकॅडमीमध्ये होते हे दोघं. आणि आता तो त्याला आम्ही म्हणजे ना कोपरगावला रेल्वे स्टेशनला सोडलं, बट आता तो माझ्यासोबत आहे आणि त्याला तो म्हणे आज आपण शिर्डीला जाऊ दर्शनाला नाही का. सो मग आता त्याला शिर्डीला न्यायचं आहे, म्हणजे आलोच आम्ही शिर्डीला. आता इथं गार्डन बसलो, कारण अजून मामाचा मुलगा येणार आहे एक दुसरा. मग आता याला दर्शनाला घेऊन जायचं आहे. तो स्पेशल बाबांच्या दर्शनासाठी सकाळपासून माझ्यासोबत आहे. सो म्हणलं आता संध्याकाळी आपण दर्शनाला जाऊ, बाबांचं दर्शन वगैरे करू आणि ब्लॉग बघा तुम्ही कंटिन्यू करा, काय होतं काय नाही तुम्हाला सांगतो मी. तर चला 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 चला. दिसतो का मी फर्स्ट क्वालिटी कसं चालू केला. तर काही वडे खाऊन घेतो आता आम्ही. मित्राची वाट पाहू पाहू आम्ही बोर झालो, आता चाललो आम्ही दर्शनाला दोघं जण. त्याचं काय खरं नाही का रे, आपलं आपलं दर्शन करून येऊ बघ बघू. मित्राची वाट पाहून थांबलो, ते मित्राची वाट पाहत थांबलो, पण काय तो शेवटपर्यंत आला नाही. आता आम्ही चाललो, त्याच्यामुळे आम्हाला दर्शनाला लेट झाले. आणि जर तो आला नाही तर मंदिरा बंद होऊन जाईल, आमचं दर्शन तसंच राहील आणि हा चंद्रपूरवर नेले सगळा घोळ होऊन जाईल. तेव्हा आधी आम्ही दर्शन घेतो, मग पाहू बाकीचं नंतर. तो आला तर ठीक आहे, नाही तर मग काही घेणं नाही. त्याच्या नादात आपलं आमचं दर्शन राहील. यो गाडी एक तर एवढ्या लांबून येईल स्पेशल. गाड्याला ड्रायव्हर केला नाही, याला गाडी जमाना एक इलेक्ट्रिक गाडी आहे. आता काय आहे, गाडी म्हणे मला चालवायची आहे. लाव पार्किंग कर, अजून थोडी पुढे घे. बस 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 बस,
झालं का?
लॉक कर आधी, मोठ वर्षी तर पळण बघ पुढं. हँडल लॉक कर. ओके झाले ना?
लावू नको व्हिडिओ.
तुला माय मुतून नाही येईल तर मला
ए घेऊ म्हणजे काय?
नंतर चल. मला माहिती आहे तुला काय करायचंय, तुला तिला द्यायचंय, पण मला माहिती आहे नंतर घेऊ आपण, काय विषय नाही.
तू व्हिडिओ चालू ठेवला.
मग ऐकू द्या ना, कळायला पाहिजे मित्र काय
तिकडच्या ऍक्सिडेंट झाला उड्या मारी.
गर्लफ्रेंडला कळ काय आलं.
हा टाकू नको. अरे मला थांब, स्टोरी टाकू.
थांब, थांब, थांब.
गाड्या पाय फक्त
मोठा ब्लॉक केला आपणच वरती.
नाही तर आपल्याला वरती घातली, आपली दुनिया काय पलटी करून टाकते. थांब दोन मिनिटं. अरे चाल ना तू आधी चाल, आधी मस्त जाऊ आपण. इथून काढ ना फोटो मग. भाऊंचं म्हणणं आहे की मला तिथं याच्या जवळ जाऊन फोटो काढायचा. आता तिथं जातो आम्ही, इथं जाऊन फोटो काढायचा त्याला. चल तुला फोटो देतो काढून आता.
शूज काढलो असतो तरी पहिलं पहिलं शूज काढून
अरे शूज मध्ये चाल, गार्डन मध्ये ना.
मला स्टोरी
तर काही चाललो आम्ही दर्शनाला. आता गावकरी गेटला जातो डायरेक्ट नाही का. आता गावकरी गेटला जायचंय, पण विषय असा आहे का मी गावकरी पण ह्यो लांबचा आहे. दोघांचं आधार कार्ड नाही मागितलं म्हणजे बरं आहे, नाही तर मग गोळच होणार आहे. सगळं जमत, फक्त मोबाईल नाही लागत तिथं, बाकी काय विषय नाही. पहा लाईन केवढी लागलेली. आम्ही डायरेक्ट गावकरी गेटला जाणार आहे आता. फक्त याच्यामुळे जाऊन दिलं पाहिजे मला, बाकी काय विषय नाही. चालय प्रभू, मोकार गर्दी रे. साईडला चल ना, तो काय चालू आहे आत्ताच एक मित्र निघालाय तिथून, मग आता काय माहिती त्याची आमची गाठ होती. आम्ही दर्शन घेऊन टाकतो, त्याचं काय नाही एवढं. पाहू, तो शिर्डीतच राहतो चोवीस तास. पाहू आता काय होतं काय नाही. काहीच मोठी गडबड झाली, आम्हाला जाऊन देईना इथून भाऊ. पाहू आता काय विषय काही नाही. यो गडी तर मग नाराज झालाय, आम्हाला इथून जाऊनच दिलं नाही, बंद झालंय म्हणते. मग आता काय माहिती. पाहू, तो गेलाय आतमध्ये दर्शनाला, मोबाईल मुळे आम्हाला जाऊन दिलं नाही. गावकरी गेट बंद झाला. आता त्याचा मोबाईल मी सांभाळतोय, तो आतमध्ये गेला. आता पाहू काय होतं काय नाही. आता तो दर्शन घेऊन कुणी कुणी येतो काय माहिती. काय झालं
काय येतून मला तिथून घ्यायचंय.
कुठे इथं कुठे घेतलं?
हे इथं ना मुख दर्शन.
गडबड झाली तिथं, नेमकं उघडा नाही, बंद केलं राव.
मग सोन्याला फोन कर.
चल जाऊन येऊ आपण. सगळी घाई झाली, सगळी नेमकं आहे ना आरतीची तयारी चालू झाली, त्याच्यामुळे काही एंट्री नाही देऊ राहिले आतमध्ये. गावकरी गेटना पण आणि तिकडून पण. आता पाहू सात नंबर गेटना डायरेक्ट जर भेटला तर आहे, नाही तर मग संपला विषय.
मी त्याला इकडे तिकडे पाहू राहिलो ना, हा गाडी इथंच थांबेली बा. काय चालू आहे याचं आलं? अय बाबा, अरे मी पुढे निघून गेलो होतो.
माहित आहे मला.
<laughs> मी तुला सापडीत बसलो होतो ना. गाईच आम्ही शंभर टक्के आलो तर आम्हाला ना येऊन देत नव्हते. एक ते बाहेर बाहेरचे लोक त्याला सुद्धा येऊन देईना आणि त्यातली त्यात लय रिक्वेस्ट केली त्याच्यामुळं. आणि मोबाईल जमा करायला आलो, पण आम्ही मोबाईल ठेवायचं नाटक केलं, पण मोबाईल सह घेऊन आलो. बट आलो आता इकडे लेंडी भागामध्ये, कारण की अजून आहे ना आता आरती चालू झाली, त्याच्यामुळे आम्हाला मंदिरामध्ये प्रवेश नाही. बट पाहू आता थोड्या वेळ बसू इथं. पण यायला भेटलं नाही तर याला उद्या जायचंय आणि याला दर्शन घेणं डायरेक्ट म्हणजे घेऊ शकत नव्हता. पण जाऊ दे, आम्ही केलं प्रयत्न केला, आम्ही थांबवलं नाही तर आम्हाला अक्षरशः भोजनालयात जाऊन घरी जावं लागलं असतं. बट पाहू आता काय होतं काय नाही. सो इथं तुम्हाला माहिती असेल, इथं कमळाचे फुलं आहे नाही का, याच्यावर पैसे वगैरे टाकले तर ते इच्छा वगैरे पूर्ण होते. तो माहिती आहे का? रुपये टाकून पाय पडतो का? टाकून पाय ना.
हा.
काही आम्हाला मध्ये भेट यायला भेटलं, याच्यापेक्षा भाग्य काय आहे का रे? याच्यापेक्षा भाग्य काय आपल्याला मध्ये यायला भेटलं. बरं मी काय म्हणतो, इकडून जायचं का तिकडं जायचं दर्शन घ्यायचं आधी?
दर्शन घे.
जेवढी मनापासून इच्छा आहे ना गाडी आता इथं वर नाही, तिकडे खाली बसायला चालला समोर. पण फायनली काही आलोच भाऊ मध्ये. फक्त आता दर्शनाची वाट पाहिजे इथं. आता आरती चालू आहे, त्याच्यामुळे समोर बसले फ्रंटला डायरेक्ट नाही का, इथं खिडकीत डायरेक्ट इथून स्पष्ट बाबांचं तोंड दिसतंय नाही का मूर्ती. बघू आता काय विषय होतो. ते बघा आरतीची तयारी चालू आहे मंदिरामध्ये, कुणीच नाही, कॅमेऱ्यामध्ये दिसतंय तिथं टीव्हीत. महाराज की जय. आरती गाईच आम्ही आरती तर इथून केली, पण आता पाहू. या गाड्याला खरं मध्ये न्यायचं होतं, पण आता काय सांगायचं, जे आहे ते आहे. आम्हाला उशीर झाला. मध्ये जायला भेटन का रे आपल्याला तिकडून? गाईस तुम्ही पण दर्शन घेऊन टाका.
काहीच तुम्ही ऐकलेलं असाल ना, ते लिंबाच झाड गोडे मंदिरात मध्ये साईबाबांच्या, तर यामध्ये हे झाड आहे समोरचं, याची पानं सगळे गोडे. आता याला जाळी टाकलेली, सगळे पानं अटकलेले, बट हे झाड आहे ते ज्याचे पानं गोडे, एक सुद्धा पान दिसणार नाही तुम्हाला खाली. आम्हाला पान लागत होतं पण भेटा नाही, आणि कवच थांबलो त्यासाठी. याला लागत होतं पान. हे झाडे. चला गाईज, फायनली दर्शन झाले.
लवकर ये.
बस आम्हाला एवढीच इच्छा होती.
अरे सामान घ्यायचं आहे मला, प्रसाद बिसाद.
तर याला काय घ्यायचं, प्रसाद वगैरे घ्यायचा, भोजनालय कर आता, भोजनालय पण मग चाल.
हा न ते जाऊ दे रे, खायचं मग पाहू, हॉटेलला खाऊ लागेल. प्रसाद घ्यायचा मला आधी, प्रसाद घ्यायचा रे.
काय घ्यायचंय? या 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 घाबरामुळं आमचं वाला दर्शन हो केले खरं म्हणजे,
दर्शन नाही केलं, सकाळी यावंच लागेल सकाळी.
नाही तर आमचं दर्शन कधीच झालं होतं, पण याच्यामुळं हो केलं सगळं. काही जे आता शिकाले यांच्यामुळं खरं आमचा वाला टाइम वेस्ट होईल. आता चाललोय आम्ही, बघतो आता काय होतं ते.
मिरची
आता याला फोटो ते घ्यायचे, जातो आता आम्ही. गाई त्याला आहे ना, गाडी सांगितली त्या मित्राला, त्याला गाडी सुद्धा चालू आहे ना. आता काय सांगायचं, त्या गाडी आणायला मला जावं लागणार आहे आता. चाललंय चाललं, त्याला गाडी चालू करून देऊ ना आपण. चाल ना, काय पाच आहे आता येऊ. चाल तू. झाली वाटतंय, झाली झाली वाट.
धार मारायचा विषय झाला होता आपल्याला.
एक मिनिट आलो ना. अहो दार मार होतो,
धार मारायचा विषय झाला होता.
त्याला गाडी सुद्धा चालू होईना भाऊ. अरे चाल ना तू पटक्या, तिची लय मजा आहे आता. अय काय झालं राध्या, काय झालं?
धर ना
काय द्यायची की नाही यायची गाडी मला सांगा तुम्ही.
जायची घे ना लवकर. झालं का आता?
झाले का?
हा बस ना.
अरे तुला ड्रायव्हर सुद्धा ठेवू नाही, तू माग होय.
आता बस.
तर काही आम्ही जातो आता घरी. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करून टाका. यांच्या नादी लागू नका, हे सगळे येडे येडे हे सगळे एकच जाणार नाही. मी तुम्हाला भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये.
अरे बा
टाटा बाय बाय. चला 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 चला. काही ज्याला उद्या आता नागपूरला जायचं, आता तिकीट वगैरे काढून देतो याला, कारण उद्या संध्याकाळचं तिकीट आहे याला. आता आम्ही तिकीट काढ राहिलो, बुकिंग करून ठेवतो, बघू काय आता.
महाग आहे, चल डी एन आर बढिया महाग आहे रे डी एन आर.
हा मग काय करायचं?